नमस्कार, स्वागत आहे तुमचं मना यूट्यूब चॅनलवर. आज बनवून राहिलो मी मस्त भेंडीसनी भाजी. देखा मी आठे चांगल्या 1-1.5 किलो भेंड्या आहेत, ह्या मस्त कट करी त्यात बारीक, कारण आम्ही 5-6 जण खाणारा म्हणून मस्त ताट भरी. तसेच मी आठे मस्त कढईमध्ये तेल ठेवलं तर पडायला, तेलमा टाकस मी पहिले जिरं, लगेचच थोडीशी मोहरी, मोहरी जिरा आपला मस्त तडतडे गेला, लगेचच टाकस मी त्यांना मस्त कडीपत्ता. एकदम सिंपल सोपी भाजी आहे, जशी आम्ही इकडे करतोच तशी, पण एवढी भारी लागत नाही, चविष्ट एकदम भारी लागत डायरेक्ट. कडीपत्ता पण आपला एकदम भारी तडतडे घ्या. आता लगेचच टाकस मी त्यांना लसूण. लसूणले फक्त एकच मिनटं फ्राय होतेस मी, लसूण जास्त काही कडकडावत नाही. लसूण मी फक्त तेल नुसता एकच मिनटं फ्राय होऊ दिला, कारण तेल जास्त बाहेर नाही, कारण भेंडीसोबत तो एकदम भारी होऊन जायचा. लसूण आणि भेंड्या जर एकत्र जर लसूण जर पहिले जर आपण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत जर परतायला ना तर मग नंतर लसूण पुरा पहिला दिसत बी नाही तो भाजी त्यामुळे. आता लगेचच टाकस मी मस्त भेंड्या, एकदम मोकळी मोकळी कशी भाजी आहे, साई पूर्ण व्हिडिओ देखा तुम्ही. एकदम साधी सिंपल तवच होणारी आणि चविष्ट लागणारी रेसिपी एकदम. मी ना सगळ्या भेंड्या या मस्त टाकी द्यात, मी आलू मेलने कढई मस्त करणं भाजी. आता तिथली मस्त गॅस होऊ कमी राहू द्या आणि कारण कमी गॅस जर राहू द्या ना तर भेंडीसले भेंड्या आहेत ना या आपल्या मस्त चिकट चिकट होऊ जातीस, मग कमी गॅस वर जर दिसले होऊ द्या तर मोकळे मोकळे भाजी येत नाही आपल्यावाली, म्हणून त्यामुळे मी गॅस होऊ जोपर्यंत त्या चांगल्या 10-15 मिनटं कलचावत नाही तोपर्यंत मी गॅस होऊ फुलच राहू देस, कारण भेंड्या या मोकळ्या मोकळ्या चांगल्या लागतीस, त्या चिकट चिकट होईल भेंड्या चांगल्या लागते नाही. देखा मी मस्त भेंडीसले परतायली राहू गॅसवर फुलच राहू दिले मी. आता यसले मस्त यसनावर झाकण ठेवानी आणि झाकण ठिकाणी मग चिकट चिकट होई जातीस त्या त्यामुळे. आणि नमक आणि हळद पण उशिराच टाकाणी. यसले मग त्या असं शिजू देस मस्त 10-15 मिनटं भाजीला. भेंडीसले ना मी एक सवा अजून चाई मस्त भेंड्या या घडी घडी चायन भेंडीस, कारण खाल्यावर करा मग तीच नाला भुगा होई जात मग तो शिजतीस तर त्यामुळे तिसले एकदम अलगद चाळत राहावं मस्त. चिकट चिकट होतीस त्या तिथं गुणधर्मच रास, कारण भेंडी आहे चिकट रास. आता इले मी अजून 5-10 मिनटामाच देखसो फक्त तिसलं कलचावत राहा म्हणा जोपर्यंत शिजता नाही तोपर्यंत त्या भेंडीले ना मी मस्त 10-15 मिनिटानंतर कलचाईसून देखा देखा थोडासा चिकटपणा आपला हो भेंडीना थोडा कमी होई गया आणि भेंडी पण कमी होई गई, म्हणजे आवरे जास्ती भाजी करीसन थोडीशी होई जाय. अशी एवढी मोठी कढई फुल भरेल दिशे ना. आता इले मी अजून मस्त 10-15 मिनटं अशी शिजू देस, तिनावाला जोपर्यंत चिकटपणा मरत नाही तोपर्यंत तिला मस्त शिजू देस मी.
मी अजून 10-15 मिनिटामध्ये मस्त चाळीले भाजीले. देखा, चिकटपणा तिनावाला गैराच कमी होई गया. म्हणजे हा जो चिकटपणा दिसतो ना, ते पुरा कमी होई जाईल तिनावाला. जसजशी शिजली तेच तस तशी फक्त तिनावर झाकण ठेवानी आणि नमक टाकानी लवकर. आता तिले अजून अशीच शिजू देस मी. भेंडीसले ना मी अजून 10-15 मिनिटामा मस्त खालीवर चाईले राहणू. देखा, भेंडीचा चिकटपणा जवळजवळ मुडामा जाईले. पूर्ण मस्त मोकळे मोकळे दिसले ना, ज्या ज्या तारा तुटत ना त्या थोडा कमी होई जात अजून दुकाना. अजून तरी पण होऊ देस मी यसले अजून. कितल्या कमी होई जात भेंड्या आपल्या आणि कितल्या भारी दिसायला लाग्यात. चला, मी अजून त्यासले 10-15 मिनिटं शिजू देस. आपली भेंडी देखा मस्त शिजामागी लागणी. आणि की देखा, मी आता 10-15 मिनिटानंतर अजून कलताई देखा ना, तिनावाला चिकटपणा पूर्ण मुडी गया. देखा, एकदम भारी आहे भेंडी आपली तयार होई गई. आता चला यांनाच टाकस मी मस्त नमक आणि चटणी टाकस पहिले. मस्त एक चमची चटणी मी पहिले मस्त टाकी दिली. चटणी टाकानंतरच टाका मस्त एक चमची नमक. आता येले मस्त कलताईलेस मी एकदम. आता कमी गॅस कर लेवाना आणि भेंडीला एकदम अलगद परतावानी. मस्त चाई लेवाना. चटणी आणि नमक टाकानंतर लगेचच टाकस मी मस्त त्यांना हळद. हळद टाकानंतर ते मस्त 2 मिनटं कलताईलेस त्यासले. चटणी, नमक, हळद टाकानंतर त्यांना टाका मी थोडंसं गरम मसाला. इतली भारी टेस्ट देस या गरम मसाला टाकीस आणि तुम्हाला घरमा जो बी गरम मसाला होईतो. आणि लगेचच टाकस मी मस्त थोडंसं शेंगदाणाना कूट. शेंगदाणाना कूट आहे ना मी थोडंसं जाडसर मिक्सरमा वाटी लेले. तुम्ही शक्यतो मॅगी मसाला पण टाकू शकता सेनमा, तुम्हाला जर पाहिजे जास्त. देखा, गरम मसाला टाकानंतर शेंगदाणा कूट टाकीस मी मस्त तिसले कलचाईलेस. आता इतली टेस्टी लागस नाही भाजी. शेंगदाणा कूट टाकीस आणि तिला मस्त मी 2 मिनटं कलचाई लिदी, भारी फ्राय होऊ दिली. हाई हुई की आपली मस्त भेंडीसनी भाजी रेडी. चला मग तुम्ही पण बनाडा आणि तुम्हाला जर मला व्हिडिओ आवडत होतील तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.